आंबेडकरांची 133वी जयंती या निमित्तानं सगळा आमचा गोरगरीब समाज चांगल्या मोठ्या उत्सवाने साजरा करतो. या निमित्ताने काही घटकातले काही मुलं जे काही गोळ्या आहेत, काही ड्रिंक्स आहेत, हे करून येऊन महिलांवर अत्याचार करतात. कोणाच्या होण्या घेऊन पळ, कोणाच्या पाठीवर लाथा मार व कोणाला जातीवादक शिव्या कर. आज असं झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकावर डायरेक्ट दगडफेक केली व काही महिलांच्या डोक्यात दंड टाकले व काही मुलांच्या अंगावर दंड टाकले. आम्ही जर काही महिला व काही समाज त्यांना बोलायला गेलं, त्या पूर्ण समाजाला त्यांनी शिवेगाळ केले व त्यांच्यावर दगडफेक केली. तुम्ही समाजाच्या काही घरावर जाऊन पहा, कोणाच्या घरं फुटलेत, पत्र फुटलेत, दरवाजे तोडलेत, कोणाचं फ्रीज फुटलंय. पहिलाच आज समाज गोरगरीब, हातावर काम करून खाणारा समाज.
असं का बरं झालं, कशामुळे झालं?
सर, याचं कारण काय माहिती का? हा नशाडी, हे जर 5, 6, 8, 10 जणांचे काय यांचा ग्रुप असेल, हे नशाडी आहेत. यांना महिलांवर अत्याचार करणं हे योग्य वाटत असेल, पण आमच्या नजरामध्ये, या महिलांच्या नजरामध्ये हे अयोग्य आहे. पण हे रोजन रोज हे अत्याचार करत आहे. आम्ही कुठपर्यंत सहन करावं? महिलांनी कुठपर्यंत सहन करावं हे?
बरं, आता काय मागणी तुमची?
आमची एकच मागणी आहे, पोलीस प्रशासनाला एवढी मागणी आहे की त्यांनी तातडीने यांच्यावर काहीतरी योग्य कारवाई करावे, अन्यथा यांनी आमच्या समाजाच्या हवाले करावे, एवढी मागणी.
आता अर्धा घंटा झाले, 4-5च्या सुमारास झालं.
थांबा,
पोलीसची गाडी येऊन पण काही केलं नाही पोलीसवाल्यांनी.
पोलीसवाल्याला बोलवलं होतं, ते दोन बार आले, पोलीसवाल्याने धरले असते तर हे
दोन बार पोलीसची गाडी एवढं प्रकरण झालं, पोलीसवाल्यांनी त्याला दोन झापडा मारून हाकलून गेला.
आम्ही करू, आम्ही करू. त्यांनी दांडे आणले, ते पोलीसवाल्यांनी दांडे पाहिजे.
काहीच केलं नाही.
आता काय मागणी तुमची? आता काय मागणी तुमची? आता मागणी काय तुमची?
3-4 गुन्हे दाखल
आमची मागणी, आम्ही उद्या SP ऑफिसला जाऊन आम्ही अमर उपोषण करणार. या अत्याचार आता आम्हाला सहन होणार नाही. बाबासाहेबावर दगडफेक झाली साहेब.
गुन्हे दाखल आहे 4-5 तिथं.
मस्केबाई, रंजना मस्केबाई ऍडमिट आहे.
आणि एक लेकरू बी ऍडमिट आहे, लेकरू बी.
संदीप जाधव
तो बी ऍडमिट.
काय कारण आहे याचं?
ते दगडफेक झाली.
बिना फालतू एप्रिल पासून त्यांनी तसाच घोळ केलेला आहे. आमच्या माणसं कामाला राहते आणि बाया
या बायांना
अत्याचार
दाबदडप केल्यामुळं त्याला पोलीसवाल्यांना धरून नेऊन दोन झापडा मारल्या.
तुम्ही
सोडून आले, सोडून आल्याच्या नंतर त्यांनी
आमच्या गल्लीत कसे तमाशे आहेत तर.
नुसतं तमाशा. दगड फेकू लागले आणि पुतळ्यावर बी दगड पुतळ्यावर दगडफेक झाली.
कोण होते ते?
कोणी सांग, कोणी
हा, झाले नाही तर, पण आता कोण होतं आम्हाला माहित नाही ना, ते पळून गेले.
ते 3-4 जण आहेत, नाव नाही माहित ते.
चार जण आहेत, चार जण.
चार जण आहेत.
आणि केव्हा झाला हा सगळा प्रकार?
संदीप चांदणे.
पण केले.
कधी झाला हा प्रकार? कधी झाला?
संदीप चांदणे, यशव आव्हाड,
योशफ आव्हाड, अजून
निलेश कांबळे, नेमाडे, गणेश कांबळे.
गणेश हे चार जणांनी
कोणाला मार वगैरे लागला?
हा, लेडीजला केस उपटले आणि तिचे चार जणांनी जाऊन यायचे आणि दांडे टाकले ना दोन तीन, तेव्हा आम्ही पळालो. म्हणून तर एवढं ते त्यांनी हे केलं, हे विहाराला बी इटा मारलं, हे केलं.
बाबासाहेबाच्या.
सांगा, काय झालं इथे तुमच्याकडे?
आमच्या गल्लीमध्ये दगडफेक झाली साहेब. पत्रावर चढून पोरानं दगडफेक केली.
यांचा वारंवार अत्याचार होतोय.
सगळं फोटो झालं, एकदा ऐकून घ्या कोण कोण काय म्हणते, इंट्रोडक्शन घ्या सगळं.
चला चला गौरव.